नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पृथ्वीची निर्मिती आणि भूगर्भ रचना हा टॉपिक पाहणार आहोत. पृथ्वीची निर्मिती ही जेव्हा विश्वाची निर्मिती झाली त्यासोबतच पृथ्वीची सुद्धा निर्मिती झाली. सुरुवातीच्या काळामध्ये पृथ्वी ही एक वायुरूप गोळा होते आणि वर्षानुवर्षे त्यावर वातावरणाच्या क्रिया घडल्यामुळे ती सध्याच्या परिस्थितीत येऊन पोहोचली. पृथ्वीवर सध्या 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. 71% पाणी आणि 29% जमीन आहे. समजा ही पृथ्वी घेऊ आपण. पृथ्वीचा जो आकार आहे, पृथ्वीचा आकार हा जिओइड आहे. जिओइड पृथ्वीच्या आकाराला दिली गेलेली संज्ञा आहे. तसंच पृथ्वीच्या आकाराला अंडाकृती असे पण म्हणतात, कारण की ती अंड्या प्रकारे दिसते. पृथ्वी ही पूर्णपणे गोल नाही. पृथ्वीचा उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव यावरती चपटी आहे आणि विषुववृत्तावरती विषुववृत्तावरती फुगीर आहे. उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, विषुववृत्त ह्या ज्या संकल्पना आहेत त्या आपण अक्षवृत्त आणि रेखावृत्त या टॉपिकमध्ये कव्हर करू. विषुववृत्त जे आहे ते एक इमॅजिनरी म्हणजे काल्पनिक रेषा फाडलेली आहे पृथ्वीवर स्थान निश्चित करण्याकरिता. पृथ्वीवर जे स्थान आहे, जसे पर्वत वगैरे आहे, देश आहे, त्यांचे स्थान कुठे आहे हे माहीत करण्याकरिता आपण इमॅजिनरी लाईन फाडलेले आहेत, त्यांना अक्षवृत्त आणि रेखावृत्त असे म्हणतात. त्यामधलंच पृथ्वीच्या मधोमध गेलेलं विषुववृत्त याने पृथ्वीचे दोन भाग केलेले आहे. हा उत्तर गोलार्ध आणि हा दक्षिण गोलार्ध. उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्धामध्ये, उत्तर गोलार्धामध्ये पाणी कमी आहे, पाणी पाणी कमी आहे आणि दक्षिण गोलार्धामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. म्हणजेच उत्तर गोलार्धामध्ये जमीन जास्त, तर दक्षिण गोलार्धामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त, म्हणजेच जमीन कमी आहे. आता हा जो विषुववृत्त आहे, त्यालाच पृथ्वीचा व्यास म्हणतो. व्यास म्हणजे गोलाची, एखादा गोल आहे त्याची सर्वात सर्वात जास्त लांबी म्हणजे व्यास. हा पृथ्वीचा व्यास जो आहे तो आहे 12,742 किलोमीटरचा. इथे पुन्हा दोन लांब्या दिलेल्या आहे, एक आहे 12,756 आणि दुसरी आहे 12,713. यामागचे कारण हे आहे की पृथ्वीचा जो आकार आहे तो सगळीकडे सारखा नसल्यामुळे कुठे पृथ्वीचा आकार कमी असल्यामुळे तिथे 12,713 किलोमीटर भरते आणि जिथे जास्त आहे तिथे 12,756 किलोमीटर भरते. आपण ॲव्हरेज 12,742 ही ॲव्हरेज लांबी मानू. त्यानंतर त्रिज्या, पृथ्वीची त्रिज्या म्हणजेच व्यासाला अर्धे केल्यानंतर पृथ्वीची त्रिज्या येते. पृथ्वीची त्रिज्या किती झाली मग? 6,371. याचे अर्धे केले, 12,742चे अर्धे केल्यानंतर 6,371 किलोमीटर ही झाली पृथ्वीची त्रिज्या. पृथ्वीची त्रिज्या झाली. त्यानंतर आपण पृथ्वीचे अंतरंग पाहू. ही पृथ्वी आणि इथे पृथ्वीचा केंद्र आणि हा भाग आपल्याला पाहायचा आहे, म्हणजे पृथ्वीच्या आतपर्यंत काय आहे हे पाहायचं आहे. पृथ्वीचा जो भाग आहे तो तीन भागामध्ये विभाजन झालेला आहे. एक, तीन भाग, तीन भागात विभाजन. एक कवच, दुसरा प्रावरण आणि तिसरा गाभा. पृथ्वीचे तीन भागामध्ये विभाजन झाले. एक म्हणजे कवच, दुसरा म्हणजे प्रावरण आणि तिसरा म्हणजे गाभा. पृथ्वीचे अंतर्भाग आहे. पृथ्वीचे अंतर्भाग आपण त्याकरिता ही आकृती घेऊ.
पृथ्वीचे तीन भागामध्ये विभाजन केले. हा म्हणजे कवच, जो की सर्वात वरचा, ज्यावर आपण राहतो, पृथ्वीचा पृष्ठभाग, तो म्हणजे कवच. त्यानंतर प्रावरण, प्रावरण आणि सर्वात खाली जो आहे गाभा. पृथ्वीचे तीन भागामध्ये विभाजन झाले आहे. सोबतच या भागाचे उपभागामध्ये विभाजन झालेले आहे. उपभागामध्ये विभाजन झालेले आहे. हा आहे भूकवच, भूकवच याला म्हणतात सागरी कवच. त्यानंतर प्रावरणाचे दोन भाग आहे, याला म्हणतात बाह्य, बाह्य प्रावरण, त्याखाली आहे अंतर्गत प्रावरण, अंतर्गत प्रावरण. अंतर्गत प्रावरणाच्या खालच्या बाजूला आहे गाभा आणि गाभाच्या सुद्धा दोन भागामध्ये विभाजन झाले आहे. एक आहे बाह्य गाभा आणि त्याखाली आहे अंतर्गत, अंतर्गत गाभा. याप्रमाणे पृथ्वीचे अंतर्भाग विभागले गेलेले आहे. भूकवच म्हणजेच जे कवच आहे त्या कवचला एक नाव दिले गेलेलं आहे, सियाल आणि सायमा. सियाल वरच्या भागाला म्हटलेलं आहे, म्हणजेच भूकवचामध्ये वरचा जो भाग आहे तो सियाल आहे आणि त्या खाली सायमा आहे. सियालमध्ये सिलिकॉन, सिलिका आणि ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम. सियालमध्ये सिलिका आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण आहे. सायमामध्ये सियाल आणि मॅग्नेशियम, मॅग्नेशियमचे प्रमाण आहे. त्यानंतर येतो बाह्य गाभा, बाह्य प्रावरण, गाभा नाही प्रावरण. बाह्य प्रावरणमध्ये बाह्य प्रावरण हा सेमी लिक्विड आहे, म्हणजे तो पातळ आहे.
आणि इथेच आपला ज्वालामुखी रस जो असतो तो इथेच आढळून येतो. त्यानंतर त्याखाली आहे अंतर्गत प्रावरण. अंतर्गत प्रावरण हे बाह्य प्रावरणापेक्षा ठोस आहे. त्यानंतर येतो गाभा. गाभा हा निफे, गाभालाच निफे सुद्धा म्हणतात. इथे निफे म्हणजे निकेल आणि फेरस, फेरसलाच लोह म्हणतात. निकेल आणि फेरस यांचे प्रमाण तिथे आढळून येते म्हणून त्यांना निफे असे म्हणतात. कशाला? गाभ्याला. गाभ्याचे दोन प्रकार आहे, एक बाह्य गाभा आणि एक अंतर्गत गाभा. बाह्य गाभा हा लिक्विड आहे आणि अंतर्गत गाभा जो आहे तो ठोस आहे. भूकवचाचं जे हा जो भूकवच म्हणजेच भूकवच आणि सागरी कवच जे कवच आहे त्या कवचाची जी अंतर आहे म्हणजेच भूपृष्ठावरून जसजसे आत गेले तसतसे 30 किलोमीटर पर्यंत कवच आहे आणि ही सरासरी घेतलेली आहे. त्यानंतर प्रावरण. प्रावरणचे जे अंतर आहे ते 2870 किलोमीटर आहे. 2870 किलोमीटर. आणि गाभा जो आहे हा गाभा आहे 3471 किलोमीटर. हे झाले पृथ्वीचे अंतर्गत रचना. आता इथे जशी इथे एक आकृती काढतो मी पुन्हा. जसे की कवचाला दोन भागामध्ये विभागला आहे, त्यानंतर प्रावरणाला दोन भागामध्ये विभागला, शेवटी गाभ्याला दोन भागामध्ये विभागला आहे. ते इथे विलगता, ही विलगता कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली त्यानुसार त्यांना नावे देण्यात आली आहे. हा आहे कवचामधला भूकवच आणि सागरी कवचला विभागणारी जी विलगता आहे त्याला कॅनरॉड कॅनरॉड विलगता असे म्हणतात. त्यानंतर कवच आणि प्रावरण यांच्यामध्ये आहे मोहो विलगता, विलगता. त्यानंतर त्याखाली हा झाला बाह्य आणि अंतर्गत प्रावरणामध्ये जी विलगता आहे त्याला रेपिटो विलगता असे म्हणतात. त्यानंतर अंतर्गत प्रावरण आणि बाह्य गाभा, अंतर्गत प्रावरण आणि बाह्य गाभा इथे आहे गुटेनबर्ग विलगता. आणि सर्वात शेवटी बाह्य गाभा आणि अंतर्गत गाभा जो आहे, बाह्य गाभा आणि अंतर्गत गाभा यांना वेगळी करणारी विलगता आहे, त्याला म्हणतात लिहमन विलगता, लिहमन विलगता. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही विलगता लक्षात ठेवण्याकरिता मी एक ट्रिक बनवलेली आहे, ती त्यांनी लक्षात ठेवून द्या. जर योग्य वाटली तर ते वापरायची, नाही वाटली तर ही नावं लक्षात ठेवायची. त्यासाठी मी ट्रिक बनवली आहे, ती म्हणजे कमर गेली. क म्हणजे कॅनरॉड, म म्हणजे मोहो, र म्हणजे रेपिटो आणि गुटेनबर्ग म्हणजे गेली आणि सॉरी गे म्हणजे गुटेनबर्ग आणि ली म्हणजे लिहमन. याप्रमाणे मी ट्रिक्स बनवली आहे. याचा वापर करून आपण जे विलगतेवरचा आलेला प्रश्न हा क्लिअर करू शकतो. धन्यवाद.